नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील सगळ्याच मालिका सध्या चर्चेत आहे, पण प्रेक्षकांना आवडणारी खास मालिका म्हणजे लक्ष्मीच्या पावलांनी. अक्षर कोठारी आणि ईशा केसरकर यांची मुख्य भूमिका असलेली मालिका प्रेक्षकांना खूप आवडते. मालिकेत आता त्यात नवीन ट्विस्ट आला आहे. प्रोमो पाहून प्रेक्षक खुश देखील झाले आहे, तर काहींनी लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये मोठी चूक बाहेर काढलेली आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की अद्वैतची गाडी सिग्नलला थांबते तेव्हा एक गजरेवाली मुलगी गाडीजवळ येते आणि ती गजरा घेणार का असं विचारते. कलेला गजरा हवा असतो तरीही ती नाही म्हणते. अद्वैत खुणेनेच त्या मुलीला त्याच्या जवळ बोलावून घेतो आणि तिच्याकडून गजरा विकत घेतो. तो गजरा कलेच्या केसात घालतो. हा प्रोमो बघून प्रेक्षक खुश झाले आहे. अनेकांनी प्रोमो आवडला, पण त्याचबरोबर एका प्रेक्षकांनी मालिकेतील चूकही सगळ्यांच्या लक्षात आणून दिली आहे. प्रोमोमध्ये अद्वैत जो कलेच्या केसात गजरा माळतो त्याआधीच हेअर पिन लावलेली पाहायला मिळते. त्यामुळे गजरेवाले पिन सकट गजरे कधीपासून विकायला लागले असा प्रश्न अनेकांनी प्रोमोवरती विचारला आहे. प्रोमोमधील ही चूक अनेकांनी लक्षात आणून दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.